वीरभद्राय कालकालाय मृत्युञ्जयाय देवाय।
आदियोगिनं त्वां सश्रद्धे मुक्तिदायिने आदियोगिने दिव्य आरतीमर्पयामि।
सुप्रभात मित्रांनो, कशात मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत हडी गावामध्ये श्रीदेव नागेश्वराच्या जत्रोत्सवाला. मित्रांनो, हे जत्रोत्सवाचे व्हिडिओ बनवण्याचं इंटेन्शन एवढंच असतं की ही एकतर मालवणी आपली जत्रा आहे जी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि ज्या लोकांना म्हणजे त्या गावातील किंवा त्या पंचक्रोशीतील लोकांना या जत्रेसाठी काही कामानिमित्त उपस्थित राहता येत नाही तर त्यांच्यासाठी या जत्रोत्सवाचा व्हिडिओ मी नेहमी बनवत असतो. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपली श्रीदेव नागेश्वराची हडी गावची जत्रा आहे. तर या जत्रेबद्दल, ही जत्रा कधी असते आणि पूर्ण दिवसाचा दिनक्रम कसा असतो त्याबद्दलची माहिती जाणून घ्यायला आवडेल मला.
नमस्कार. सकाळी आमच्या हडी गावचं ग्रामदैवत श्रीदेव नागेश्वर जत्रोत्सव मार्गशीर्ष शुक्ल दशमी या दिवशी संपन्न होतो तिथीप्रमाणे. आणि ह्या दिवशी सकाळी आम्ही सर्व श्रीदेव नागेश्वर मंदिर संकुलातील सर्व देवतांना मंगलस्नान करून त्याच्यानंतर पहिला देवांना पहिली मानाची ओटी सकाळी 7 वाजता वगैरे हे मंगस्नान झाल्यानंतर, पूजा अर्चा झाल्यानंतर मग मानाची ओटी भरली जाते आणि मानाची ओटी भरल्यानंतर ओटी भरणे आणि नवसाची पूर्तता करणे याची सुरुवात होते. त्यानंतर 7 वाजता बरोबर नौबत केली जाते. नौबत झाल्यानंतर मग पुन्हा दुपारी त्याच्यानंतर हडी ग्रामस्थ मंडळाचं दिनदर्शिका आम्ही काढतो दरवर्षी, त्याची येथे प्रकाशन सोहळा संपन्न होतो. त्यानंतर दुपारनंतर नौबत एक एक तासाने केली जाते आणि दुपारी आपल्या श्रीदेव नागेश्वर हितवर्धक मंडळाच्या वतीने येथे विद्यार्थी गुणगौरव हा कार्यक्रम पार पाडला जातो. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता वारकरी सुस्वर प्रासादिक भजन मंडळाचा भजनाचं आयोजन केलं जाते. त्याच्यानंतर आमचा दीपोत्सव होतो. त्यानंतर विद्युत रोषणाईची वगैरे सर्व तयारी केली जाते आणि 10 वाजता पालखी सोहळ्याला सुरुवात होते. पालखी सोहळ्याला सुरुवात झाल्यानंतर दशावतारी गणपतीचं रूप धारण करून त्याची सुरुवात केली जाते आणि त्यानंतर कालिका देवी मंदिर, गावराटीतील जे मंदिर आहे पावनादेवी मंदिर, ह्या सगळ्यांना पालखी सोहळ्याने भेट दिली जाते आणि त्याच्यानंतर पुन्हा पालखी नागेश्वर मंदिरामध्ये येऊन 5 प्रदक्षिणा केल्या जातात आणि त्यावेळी गणेश वंदना टाळी आणि तसंच पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात नृत्यांचा आविष्कार केला जातो आणि ते पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर चंदवनकर दशावतार गोरे मंडळ या दशावतारी नाट्य मंडळ यांचा एक दशावतारी नाट्यप्रयोग पारंपरिक चालू होतो. नाट्यप्रयोग सकाळी सूर्योदयापर्यंत चालतो. सूर्योदयाच्या वेळी श्रीकृष्णाचं रूप धारण करून दशावतारी येतात आणि दहीहंडी होते आणि महाआरतीने ह्या कार्यक्रमाची सांगता होते.
तर सकाळी सुंदर दर्शन झालेलं आहे देवाचं आणि बघायला गेलं तर संध्याकाळी आपण पुन्हा जत्रेला येणार आहोत. पण ही बघा, ही अशी दुकानं थाटली जात आहेत. काही मिठाईची असतील, खेळण्यांची असतील, बरीच दुकानं या ठिकाणी असतात. तर आता त्याचं काम चालू आहे. आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटूया.
हे प्रमोद कदम.
तर इथे बघा कुवाळीत बघायला मिळतात आपल्याला.
हे प्रमोद कदम.
हे तुमचे आहेत?
हा.
हो.
कुठलं गाव तुमचं?
हडी.
हडीतले तुम्ही? प्रमोद कदम.
हो.
ओके. कसं आहे कुवाळू आहे?
200, 250, 150.
अच्छा, हे बघा, हे बरेच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळालं नसेल, पण इथे सुरुवातीला त्यांचं दुकान आहे कोवाळूचं. त्याच्याच बाजूला हे प्लास्टिकचं दुकान आहे, जिथे तुम्हाला बरेचसे आयटम बघायला मिळतात प्लास्टिकचे. आणि ही मेन कमान आहे, इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये जाताना मस्त रस्त्याच्या दुतर्फा लाइटिंग केलेली आहे. ही लाइटिंग तुम्ही बघितलीच असेल. आज 3 जत्रा आहेत टोटल. एक आहे भूतनाथाची जत्रा वायरीला, एक घुमडाईची जत्रा घुमडेला आणि तिसरी देव नागेश्वराची जी आहे इथे हडी गावामध्ये. तर तिन्ही जत्रा आल्यामुळे क्राऊड स्प्लिट झालेला आहे. पण ही ग्रामपंचायत भागामध्ये असल्यामुळे इथे भरपूर तुम्हाला गर्दी आज बघायला मिळेल. आणि इथून आता दुकानांची गर्दी बघायला मिळते. कुंड्या आहेत प्लास्टिकच्या, झाडं आहेत भरपूर, भाजीची झाडं पण आहेत इकडे विक्रीसाठी आलेले. वा, भरपूर झाडं आहेत. इथे प्लास्टिकचे घमेलं, हे लॉन्ड्री बॅग. गीता कुठे गेले अधिराज? अधिराजने खेळायला सुरुवात केली. अधिराज, तर आपल्याबरोबर प्रतीक आणि ऋतुजा पण आहे. पहिल्यांदा बघतोय कोकणातली जत्रा. हा प्रतीक, कोकणातली जत्रा पहिल्यांदा अनुभव.
हो, पहिल्यांदा बघतोय कोकणातली जत्रा पहिल्यांदा बघतोय.
तर आपल्याला सचिन भेटला आहे. आज खेकडे पकडायचे नाही तर आज आम्ही जत्रेला आलोय.
जत्रेला आलोय.
आता पालखी मागे गेलेली ना,
कालिका देवी मंदिरात गेली.
कालिका देवी मंदिराला भेट द्यायला गेलेली,
हा, आता इथून पावनाई देवी मंदिरात जाणार आणि त्याच्यानंतर 5 फेऱ्या मारणार.
पावणाई देवी मंदिरला, मग 5 देवळाला प्रदक्षिणा.
हा, नंतर आतमध्ये जाणार.
ओके, तर आज तुझ्या गावाचा जत्रा आहे, आम्ही तुझ्या गावात आलो आहे.
जत्रा आहे.
तर आमचं सगळं आज हा, आणि चहा पाण्याचा खर्च तू करणार आहेस.
तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. हा, करूया ना आता.
<laughs> सगळंच.
चहा पण, पाणी पाणी पण. हो हो.
फटाका. हा, पावणाई देवीला भेट देऊन आलेली आहे पालखी.
तर आता पालखी मंदिराला 5 प्रदक्षिणा घालणार आहे. तर सकाळी जसं काकाने सांगितलं की टाळी असते, तर ती टाळी काय असते, गणपती काय असतं, तर ते आता तुम्हाला बघायला मिळेल. तर ही आता मंदिरासमोर पालखी आल्यानंतर पहिली प्रदक्षिणा पूर्ण होणार.
तर आमच्या नागेश्वर मंदिरामध्ये हे पालखी प्रदक्षिणा चालू आहे.
अच्छा
त्याच्यात नागेश्वर, एक पावणाई, एक कालिकादेवी, ब्राह्मणदेव आणि गावडे पुरुष अशा 5 खांबराटे आहेत.
अच्छा अच्छा
आणि आमच्या वालकाई देवीची ती पालखी सोहळा आहे तो.
अच्छा. आणि मगाशी आपण दशावतारी नाट्यप्रयोगातला गणपती बाप्पा पाहिला, तर तो पहिल्या प्रदक्षिणेलाच असतो, जसं सकाळी काकांनी सांगितलं, स्थानावर जातो, म्हणजे जिथे ते रंगकाम चालू असतं त्या ठिकाणी जातात.
हा, पहिल्या प्रदक्षिणेला असतो, नंतर तो आपल्या स्थानावर जातो. चालू असतं तिथे.
आणि आता जे गाणी म्हणतायत, जी गाणी गायली जातात आता, तर त्याच्यामध्ये ती जी आहेत ती लोकच आहेत, फक्त गणपती नाही आहे त्याच्यामध्ये.
गणपती नाही, आमच्या वाडीतील किंवा गावातील लोक आहेत ते सर्वजण.
अच्छा. मित्रांनो, याच हडी गावातला शैलेश मेस्त्री म्हणून एक आर्टिस्ट आहे, कलाकार आहे, आणि त्यांनी ही राम मंदिराची रांगोळी रेखाटली आहे. कालपासून तो काम करत होता आणि एवढी सुंदर रांगोळी काढलेली आहे. 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे.
तर त्याचं औचित्य साधून ही रांगोळी त्याने रेखाटलेली आहे. सुंदर केलेलं आहे. त्याचं नाव समोर लिहिलेलं आहे शैलेश मिस्त्री. आणि या बाजूला बघू शकता तर सगळ्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, कारण थोड्याच वेळात म्हणजे 5 पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर या ठिकाणी दशावतारी नाट्यप्रयोग सादर होणार आहे. तर 5 प्रदक्षिणा पूर्ण करून आता पालखी पुन्हा मंदिर प्रवेश करणार आहे. तर हे हडी गावातलेच रावजी सुर्वे स्वीट मार्ट, यांच्याकडे जिलेबी आहे, खाजं आहे, आलेयुक्त खाजं आणि शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू पण आहेत, भरपूर काय काय. नमस्कार, स्थानिक व्यावसायिक <laughs> यांचं दुकान आहे रावजी सुर्वे स्वीट मार्ट आणि चांगलं खाजं आणि या सगळ्या गोष्टी यांच्याकडे मिळतात. तर इथे आपले एक अजून एक लोकल व्यावसायिक कोळंबमधले कामतेकर. काय काय आपल्याकडे?
Malvani khaja आहे, सुतरपेनी घेवर आहे,
खाजं आहे, सुतरफेणी, हे आपण स्वतः बनवतो सुतरफेणी, सगळे प्रोडक्ट आपले स्वतःचे आहेत. अरे वा.
हलवा आहे,
त्याच्यानंतर
हे बंगाली खाजा,
बंगाली खाजा पण आहे. वा,
हे कोल्हापुरी आहे,
आज हे कोल्हापुरी खाजा.
ते लाडू आहेत.
वा, भरपूर काय काय. तर हे त्यांचं दुकान आहे कोळंब Malvan, विलास कामतेकर. धन्यवाद.
मित्रांनो, आता पालखी आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी दशावतारी नाट्यप्रयोगाला सुरुवात होणार आहे. ही कोकणातली आपली पारंपरिक दशावतारी नाट्यमंडळ आहेत, तर ते या ठिकाणी आता नटण्याचं काम चालू आहे, म्हणजे मेकअपचं काम चालू आहे. स्वतःचा मेकअप स्वतः करतात हे सगळे कलाकार. यांचा देखील आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत. आणि सध्या आता मेकअपचं काम चालू आहे. तर दादा, आपल्या दशावतारी नाट्यमंडळाचं नाव काय
चेरवणकर गोरे दशरथ नाट्य मंडळ कवठी कंपनी कवठी कवठी
आणि गाव कुठलं आहे? कंपनीचं कवठी, कवठीमधलं चेंदवणकर गोरे दशावतारी नाट्य मंडळ.
गोरे दशरथ.
तर आज कुठला प्रयोग सादर करणार आहे?
रक्तवर्ण जन्म, रक्तवर्ण जन्म.
सॉरी, अच्छा, तर हा नाट्यप्रयोग सादर होणार आहे. साधारण किती वेळ लागतो या नाट्यप्रयोगाला?
3-3.5 तास
3-3.5 तास लागतात. ओके. आणि ही आपले हे देवाची इथे पूजा केली जाते, यालाच आपण पेटारा म्हणतो.
पेटरा बोलतो.
आणि या पेटाराची म्हणजे दररोज पूजा केली जाते.
पूजा केली जाते.
तर जशी खेळण्याची कपड्याची दुकान आहेत तशी खाण्याची देखील दुकान आहेत.
यांनी काढलेली आहे. त्याचप्रमाणे या जत्रोत्सवामध्ये जे भाविक आले त्या भाविकांना या ठिकाणी लाडूचा प्रसाद हे नवीन नारायण सुर्वे यांनी या ठिकाणी तो देऊन देवाच्या चरणी आपली सेवा रुजू केलेली आहे.
मंचुरियन आहे, भरपूर काय काय. त्याच्यानंतर लालू भेळपुरी
त्याचप्रमाणे या जत्रोत्सवामध्ये आता आकर्षक अशा प्रकारची जी विद्युत रोषणाई आपल्याला दिसते आहे ती आपण मगाशी पाहिलं की गेली अनेक वर्ष या ठिकाणी.
आणि आईस्क्रीम खाण्याची पण भरपूर दुकान आहे. काही लोकल व्यावसायिकांचं पण दुकान आहे. इथे काय काम चालू आहे. तर इथं तुम्हाला क्वालिटी कंट्रोल दाखवतो. वा, फुटले तर पैसे परत. बघा किती क्वालिटी कंट्रोल. हा मागच्या कलाकार एकदम मजबूत. सुप्रभात मंडळी, काल रात्री जत्रेवरनं यायला 2 वाजले आणि आउटरो शूट करायचा राहून गेला तो यासाठी की सगळे मित्र मंडळी आम्ही एकत्र होतो आणि खूप धमाल मजा मस्ती केली. रात्री 2-2:30 वाजले घरी येईपर्यंत. तर ही जत्रोत्सवातली मजा असते. बघायला गेलं तर मला जत्रोत्सव का आवडतो, कारण का या ठिकाणी स्थानिक लोकांना किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांना एक व्यवसायाची संधी मिळते, रोजगाराची संधी मिळते. तर म्हणून मला जत्रोत्सव फार आवडतो. आणि या जत्रोत्सवामध्ये बरीचशी तुम्हाला दुकानं बघायला मिळाली. ही जे व्यावसायिक आहेत ते फार मोठे असे व्यावसायिक नाही आहेत. आपल्या स्थानिक त्यांची छोटी मोठी दुकानं असतील, सोमवारच्या बाजारातले ते विक्रेते असतील किंवा अशा फक्त जत्रोत्सवांमध्ये दुकान लावणारे देखील काही व्यावसायिक असतात. तर मित्रांनो, ज्या लोकांना या जत्रोत्सवाला यायला नाही मिळालं त्यांना नक्कीच या व्हिडिओद्वारे थोडीफार माहिती मिळाली असेल किंवा थोडीफार जत्रा बघायला मिळाली असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.